प्रेक्षक हो, चंद्राच्या शीतल प्रकाशात तुम्ही सर्वांनी कोजागिरी साजरी केलीच असेल. तर मग मला सांगा, कोजागिरीच्या रात्री चंद्र न्याहाळताना तुम्हाला चंद्र नेहमीपेक्षा काहीसा मोठा आणि तेजस्वी जाणवलाय का? या सुपरमूनचा अनुभव तुम्ही देखील घेतलाय का? सुपरमून सुपरमून हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकलाय, मात्र याचा नेमका अर्थ काय होतो हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. सुपरमून म्हणजे काय, सुपरमून का आणि कधी दिसतो, काही ठराविक वेळीच आपल्याला सुपरमून का दिसतो, अशा साऱ्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला तर मग आज जाणून घेऊयात सुपरमूनविषयी सर्व काही. गोष्ट सुपरमूनची. नमस्कार, मी विश्वजीत आणि तुम्ही पाहताय NewsUncut. सुपरमून हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकलाय. कोजागिरीच्या रात्री आपल्यापैकी बऱ्याच जणांनी यावर्षीचा हा पहिला सुपरमून पाहिला देखील असेल. मात्र सुपरमून म्हणजे नक्की काय, सुपरमून दिसण्यामागे नक्की काय कारणं आहेत सांगतो. नावाप्रमाणेच जेव्हा चंद्र आपल्याला नेहमीपेक्षा जास्त मोठा आणि अधिक तेजस्वी दिसतो त्याला सुपरमून म्हणतात. नासानं दिलेल्या माहितीनुसार जेव्हा चंद्र पृथ्वीच्या सर्वाधिक जवळ येतो त्यावेळी आपल्याला सुपरमून दिसतो. या दिवशी चंद्राचा आकार हा नेहमीच्या पौर्णिमेच्या चंद्रापेक्षा जवळपास चौदा टक्क्यांपेक्षा अधिक मोठा आणि जवळपास तीस टक्क्यांहून अधिक तेजस्वी दिसतो. मात्र हा सुपरमून दिसण्यामागे काय कारण आहेत, चला जाणून घेऊयात. चंद्राला पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी साधारणतः सत्तावीस दिवस लागतात. आपल्याला माहिती आहे की चंद्र पृथ्वीभोवती वर्तुळाकार नव्हे तर लंब वर्तुळाकार कक्षेत फिरतो. जेव्हा चंद्र पृथ्वीभोवती फिरत असतो तेव्हा चंद्र आणि पृथ्वीतलं अंतर हे बदलत असतं. पृथ्वीभोवती फिरताना जेव्हा चंद्र हा पृथ्वीपासून सर्वात दूर असतो त्या स्थितीला अपोजी म्हणतात. तर या उलट जेव्हा चंद्र पृथ्वीच्या सर्वाधिक जवळ येतो त्या स्थितीला perigee म्हणतात. त्यामुळे यावेळी दिसणारा चंद्र हा नेहमीच्या पुनवेच्या चंद्रापेक्षा जास्त तेजस्वी आणि मोठा दिसतो. सर्वसामान्यपणे त्यालाच आपण सुपरमून असं म्हणतो. चंद्र हा पृथ्वीच्या जवळ आल्यानं आपल्याला सुपरमून दिसतो हे आपल्याला समजलं. आता याचे पृथ्वीवर काय परिणाम होतात ते पाहूयात. आपल्याला माहिती आहे की पृथ्वीप्रमाणेच चंद्रालाही गुरुत्वाकर्षण शक्ती असते. लाटा तयार होण्यामागे चंद्राचं गुरुत्वाकर्षण हा देखील एक घटक कारणीभूत असतो. समुद्राची भरती ओहोटी ही चंद्राच्या याच गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे होत असते हे आपण शिकलोय. सुपरमूनच्या वेळी चंद्र हा पृथ्वीच्या नेहमीपेक्षा अधिक जवळ आल्यानं चंद्राचं हे गुरुत्वाकर्षण पृथ्वीवर नेहमीपेक्षा जास्त प्रभाव टाकतं आणि त्यामुळं समुद्राला मोठी भरती येते. सुपरमूनमुळं भूकंप येतात, पूर येतात असे अनेक गैरसमज आजही आहेत. मात्र सुपरमून म्हणजे काय आणि तो दिसण्यामागं काय खगोलशास्त्रीय कारणं असतात हे एकदा समजलं की हे गैरसमज दूर होण्यास नक्कीच मदत होईल. सुपरमून म्हणजे काय हे समजलं.
आता सुपरमून कसा पाहावा, त्यासाठी काही विशेष काळजी घ्यावी लागते का, याविषयी जाणून घेऊया. सुपरमून पाहण्यासाठी कोणत्याही विशिष्ट उपकरणांची किंवा साधनांची गरज नसते. उघड्या डोळ्यांनी आपण हा सुपरमून पाहू शकतो. चंद्रोदय आणि चंद्र मावळण्याच्या वेळी आपल्याला हा सुपरमून अधिक चांगल्या प्रकारे पाहता येतो. लाईट पोल्युशन हा शब्द तुम्ही ऐकलाच असेल. सुपरमूनचा नजारा अधिक चांगल्या प्रकारे पाहण्यासाठी शहरातील या लाईट पोल्युशनपासून दूर जाऊन सुपरमून पाहणं हे कधीही उत्तम. तर असा हा सुपरमून. सुपरमूनच्या वेळी नेहमीपेक्षा चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ आल्यानं दुर्बिणीच्या सहाय्यानं चंद्राचा पृष्ठभाग अधिक स्पष्ट दिसतो. त्यामुळं खगोलप्रेमी आणि आकाश निरीक्षकांसाठी हा एक आनंदाचा क्षण असतो. साधारणपणे वर्षातून तीन ते चार वेळा सुपरमून दिसतो. यावर्षी सात ऑक्टोबर नंतर पाच नोव्हेंबर आणि चार डिसेंबर असा सुपरमून आपल्याला पाहता येणार आहे. त्यामुळं कोजागिरीच्या रात्री जरी हा सुपरमून तुम्ही पाहिला नसला तरी टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे. यावर्षी आणखी दोनदा हा सुपरमून आपल्याला पाहता येणार आहे. आणि हो, इथून पुढे जर तुम्हाला कोणी विचारलं की सुपरमून म्हणजे काय, तर आमचा हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.